नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणी परभणी शहरातील डॉक्टर जयदीप जनकराव कोपरेकर हे संस्कृत विषयात अध्यापन करत असतात डॉक्टर आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या कॉलेजवर ते संस्कृत शिकवण्याचे अध्ययन करतात डॉक्टर जयदीप जनकराव कोपेकर एकोणीसशे शहाण्णवपासून पासून परभणीमध्ये सांस्कृतिक विषयाच्या अध्यापनाचं अहोरात्र कार्य करत आहेत या कार्याची दखल घेऊन काशी हिंदी विद्यापीठाने संस्कृत आचार्य संस्कृतिक लेखक तसेच समाजसेवक मानद दिलीत उपाधी अर्थातच बी एच डी विद्यावाचक पदवी या पदवीने सन्मानित केली आहे यावेळी कुलाधिपती सुखमंगल सिंह मंगल कुलपती डॉक्टर संभाजी राजाराम बावीसकर कुलसचिव इंद्र इंद्रजित तिवारी आदी उपस्थित होते नमस्कार डॉक्टर जयदीप जनकराव खोपरेकर एकोणीसशे शहाण्णवपासून परभणीमध्ये मी संस्कृत विषयाच्या अध्यापनाचं अबोर कार्य करत आहे या कार्याची दखल घेऊन काशी हिंदी विद्यापीठाने मला संस्कृत आचार्य संस्कृत लेखक तसेच समाजसेवक म्हणून मानद डिलीट उपाधी अर्थातच पी एच डी विद्या वाचस्पती या पदवीने सन्मानित केलेला आहे त्याबद्दल मी काशी विद्यापीठाचा मनस्वी ऋणी आहे धन्यवाद